महिलांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर आजचा व्हिडिओ लगेच सेव्ह करा आणि एखाद्या महिलेला पण कमी इन्व्हेस्टमध्ये आपला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे की प्रिंटेड साड्यांचं मी प्रत्येक साडीचा तुम्हाला प्राइस सांगणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही सांगत ना, म्हणून माझ्या डोक्यात आज आलं की आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व साड्यांचा प्राइस सांगते आणि त्यातले त्यात क्वालिटी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त 165, 165 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहे. जसं आपण हे बघत आहात ना, खूप सुंदर तुम्हाला चेक्स पॅटर्न मध्ये ही साडी मिळून जाणार आहे आणि क्वालिटी पण खूपच बेस्ट आहे. लेंथ प्रॉपर येणार आहे. असं नाही की 165 म्हणजे की 165 रुपयाची आहे तर हिच्यामध्ये काही लेंथ मध्ये प्रॉब्लेम येईल का? बिलकुल नाही. लेंथ प्रॉपर असणार आहे, कट हिचा तुम्हाला प्रॉपर मिळून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला अजून डिझाईन्स बघायला मिळणार आहे. अजून आपण पुढचं कलेक्शन बघणार आहोत. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर ही पण तुम्हाला 165 रुपयाला म्हणजे की 165 रुपीजला ही मिळणार आहे. आणि आता आहेरांसाठी आपल्याला कलेक्शन लागतच असतं, म्हणजे की लग्नाचा सीझन जवळजवळ संपण्यात आलेला आहे, पण ज्या लोकांमध्ये अजून लग्नाची जी उत्सुकता आहे, लग्न बाकी आहे, त्यांचं फंक्शन्स बाकी आहे, मग त्यांच्या ठिकाणी असं क्वांटिटीमध्ये डिमांड असतात आणि आहेरांमध्ये 1-2 पीस नाही लागत तर तब्बल 1000 पीस जवळपास लागत असतात, कारण बरेच लोक काय करतात, गावात सुद्धा वाटत असतात. म्हणून जर तुम्हाला स्वस्तात म्हणजे की कमी रेटमध्ये, कमी दरामध्ये जर प्रिंटेड साड्या हव्या असतील तर आजचा व्हिडिओ खरंच तुमच्या कामाचा आहे. यामध्ये आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये फ्लावर प्रिंटचं तुम्हाला हे डिझायनर पीस मिळून जाणार आहे. आणि असं नाहीये की क्वालिटी पण बेस्ट देतो तुम्हाला Ajmera Fashion. इथे आल्यानंतर एवढी अट आहे की तुम्हाला सेट वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे, म्हणजे की 4, 6, 8 सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर त्यामध्ये असे डिझाईन्स, पॅटर्न, व्हरायटीज मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण कुठलाही कस्टमर आला तर तुमच्याकडे व्हरायटीज असणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला प्रत्येकाला वाटतं माझ्या दुकानात जे कस्टमर आलंय त्याने रिटर्न जायला नको, एक तरी वस्तू घेऊन जावी. म्हणून तुम्ही अशा कलेक्शन जे आहे स्वस्तात तिथून घेऊन जा आणि डबल मार्जिन मध्ये सेल करा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर लाइनिंग सोबत तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि क्वालिटी पण या ठिकाणी तुम्हाला बेस्ट मिळून जाणार आहे. तुम्ही घरातून करत आहात, तुम्हाला बस्त्यासाठी हवंय किंवा दुकानासाठी तुम्ही सुरुवात करत आहात की दुकानात आम्ही असे कलेक्शन ठेवू जेणेकरून जे कस्टमर येत आहे आमच्याकडे त्यांनी जास्त किचकिच न करता आमच्याकडून कलेक्शन घेऊन जावं. तर प्रत्येकाला वाटतं की स्वस्तात हवंय कलेक्शन, तर तुम्ही स्वस्तात जर तुमची इच्छा असेल की ऑनलाईन पण आम्ही पर्चेसिंग करू शकता का, नक्कीच तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. मी स्क्रीनवर नंबर देते, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यातले त्यात तुम्हाला लँग्वेज प्रमाणे जी व्यक्ती आहे ती तुम्हाला लँग्वेज प्रमाणे बोलणारी मिळणार आहे. त्या पद्धतीने अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला डार्क आणि लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये फ्लावर प्रिंटचं हे साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. अशा वेगवेगळ्या व्हरायटीज मी का दाखवते तुम्हाला प्रत्येक व्हरायटीज मध्ये, कारण की तुमच्या कस्टमरांची सुद्धा डिमांड असते की लाईट कलर हवाय, डार्क कलर हवाय किंवा आम्हाला फुलांची डिझाईन हवी किंवा आम्हाला चेक्स पॅटर्न मध्ये, लेहरियामध्ये, बांधणीमध्ये, म्हणजे की कस्टमरांची डिमांडवर डिमांड वाढत असते. म्हणून तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असतो. जसे हे कलेक्शन तुम्ही बघत आहात, खूप सुंदर यामध्ये तुम्हाला जे पॅरेट ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये मिळून जाणार आहे. आणि त्यातले त्यात इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर बारकोड सिस्टम दिलं जातं, कारण की इथे आल्यानंतर कुठलंही फ्रॉडचं सिस्टम नाहीये मंडळी. तुम्हाला माहिती पण असलं पाहिजे की तुम्ही ही साडी किती प्राइस मध्ये सेल करू शकता. आता 165 165 रुपयाच्या ह्या सर्व साड्या आहेत, तर तुम्हाला पण कळलं पाहिजे की तुम्ही येणाऱ्या कस्टमरला कितीपर्यंत सेल करू शकता. तर ही सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर माहिती दिली जाते आणि त्याच्यामध्ये पूर्ण फिट असतं की तुम्हाला किती बंच या ठिकाणी सेट मिळणार आहे. तर अशा परिपूर्ण माहितीसोबत जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे. आजचा व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.